दिली, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. पुढे.
धोंडू मामा, धोंडू मामा, झाली का इजार?
हा झाली, लगेच घेऊन जा.
नवीन कपडे घालून बघा म्हणतोय. अरे इजार जरा लांब झाली आहे, चांगली चार बोट लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगं इजार जरा चार बोट कमी करून टाक घालतीस का?
अहो सकाळ सकाळी काय आहे, जेवण बनवायचंय आणि त्याच्या शाळेला जायचंय, मला नाही जमणार.
आता कोणाला सांगावं? सुबे आहे ना. सुबे, ए सुबे.
काय दादा?
इजार जरा चार बोट कमी करून टाक घालतीस का?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ होईल, तू आईला सांग की.
काय करावं, कोणी ऐकत नाही, सगळे कामात. आता कोणाकडे जावं? आई आहे ना. आई, ए आई, आई, ए आई, आई, ए आई, काय करतेस तू? ए आई, माझं ऐक ना. आई, ए आई, इजार जरा चार बोट कापून टाक घालतीस का? ठेव तिकडं तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचे तुकडे पडल्यात.
मा इजार सकाळीच दुरुस्त करायला पाहिजे होती. त्यांनी चार बोट कापायला सांगितलं होतं. बरोबर चार बोट कापते. बरोबर चार बोट. झालं एक वेळ इजारीचं काम बाई.
आई ग, दादाची इजार इथंच आहे का?
आपला भाऊ किती राबतो, माझ्यासाठी कष्ट करून कॉलेजला पाठवतो. मला दादाचे काम करावेच लागेल.
गोरी गोरी बाय फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण. झाली दादाची इजार रेडी.
माहीतच आहे पोराची इजार. उगाच खेकसले पोरावर, एवढा राब राबतोय पोरगा. चार बोट कमी कराय सांगितलंय पोरानं. आई करत नाही तर कोण करेल पोराचं काम? चार बोट कमी करून टाकं घालते.
काळ्या मातीत मातीत ती पण चालते आणि आम्हाला भरपूर धान्य देते.
हा इजार, आपलं काम आपणच केलेलं बरं. इजार चार बोट लांब झाले आहे, चार बोट कमी करतो. आता आली परफेक्ट. आता इजार घालून पाहतो.
माय धनी. अरे दादा.
काय र बंड्या?
मी इजार चार बोट कापली.
मी पण. अगं बया, मी पण इजार चार बोट कापली. आणि मी पण इजार चार बोट कापली.